नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत माझ्या आयुष्यातील पहिल्या मोठ्या शिकवणीबद्दल बोलणार आहे. कधी तुम्हाला वाटलंय की प्रत्येक अपयशाचा काही अर्थ असतो? किंवा की जेव्हा काही अपयश येतं, ते खूप दुःख देतं, पण त्यातून काहीतरी मोठं शिकायला मिळतं? आज मी तुम्हाला माझ्या तीन प्रसंगांबद्दल सांगणार आहे, ज्यांनी मला जीवनात खूप काही शिकवलं. तुम्हाला कधी वाटलंय की प्रत्येक अपयशाचा काही अर्थ असतो? जीवनात आपण अनेकदा यश मिळाल्यावर आनंदी होतो, पण अपयश येताच निराशा आणि तणाव येतो. मला देखील असाच अनुभव आला. माझ्या आयुष्यातील पहिला मोठा अपयश मला आजही आठवतो. तो काळ माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता, कारण त्या अपयशामुळे मला जीवनातील एक अमूल्य शिकवण मिळाली की प्रत्येक अपयशामागे काहीतरी कारण असतं आणि त्या कारणातूनच आपलं यश घडतं. एक अपयशाचा पहिला धक्का. मी एका महत्त्वाच्या परीक्षेसाठी खूप मेहनत घेतली होती. दिवसरात्र अभ्यास, नोट्स तयार करणे, टॉपिक पुन्हा पुन्हा वाचणे, सर्व काही मी केले. मी स्वतःला आणि इतरांना सांगत होते की हेच माझं यशाचं वर्ष आहे. परिणाम लागला तेव्हा मनात फक्त निराशा आणि खिन्नता. माझ्या मेहनतीला कुठे हरवलं समजलं नाही. सुरुवातीला मला राग, दुःख आणि स्वतःवर विश्वास कमी होण्याची भावना झाली. मीच का, अशी विचारं सतत मनात यायची. 2. अपयशाचा अर्थ शोधणे. सुरुवातीला हे सर्व फक्त दुःखदायक वाटतं, पण काही दिवसांनी मी स्वतःला विचारलं, हे अपयश मला काय शिकवू शकतं? मी माझ्या तयारीकडे परत पाहिलं आणि लक्षात आलं की काही गोष्टी मी योग्य पद्धतीने केल्या नाही. काही विषय फक्त वाचले होते, समजून घेतले नव्हते. तयारीची रणनीती काही प्रमाणात अपुरी होती. मग मला लक्षात आलं, अपयश केवळ अयशस्वी होण्याचा अनुभव नाही, तर स्वतःला सुधारण्याची संधी आहे. 3. धीर आणि स्वतःवर विश्वास. त्या काळात मी शिकले, धीर राखणं खूप महत्त्वाचं आहे. आपण अपयश आल्यावर लगेच हार मानतो, पण खरंतर तो काळ आपल्याला घडवतो, तयार करतो. मी दररोज स्वतःशी बोलू लागले, हीच संधी आहे सुधारण्यासाठी. आता थांबायची नाही. मी माझ्या अभ्यासाची पद्धत बदलली, कमकुवत भाग ओळखले आणि त्यावर काम सुरू केले. 4. अपयशातून शिकलेली महत्त्वाची गोष्ट. योग्य पद्धतीने मेहनत. फक्त कष्ट घेणे पुरेसे नाही, त्यासाठी योग्य दिशा आणि पद्धत आवश्यक आहे. स्वतःची तपासणी. आपण कुठे चुकतोय हे ओळखणं खूप महत्त्वाचं आहे.
सकारात्मक दृष्टिकोन. अपयशाचा अर्थ वाईट मानणे नाही, तर पुढे जाण्याची संधी समजणे. 5. अनुभव सांगतो की मागे वळून पाहिलं तर त्या अपयशामुळे मी आज ज्या ठिकाणी आहे तिथे पोहोचले आहे. मी स्वतःला सुधारलं, अधिक मेहनत केली आणि आता कोणत्याही आव्हानाला सामोरे जाण्यास तयार आहे. अपयशामुळे मला जीवनातील खरी ताकद, धीर आणि संयम शिकवले गेले. 6. अपयश म्हणजे शेवट नाही. आपण प्रत्येक अपयशाला शेवट म्हणून पाहतो, पण खरंतर ते सुरुवात असते. त्या अपयशातूनच आपली खरी क्षमता आणि तयारी समोर येते. तुम्हालाही जर अपयश आले असेल तर निराश होऊ नका. थोडं थांबा, विचार करा, स्वतःला सुधारायला वेळ द्या. जीवन आपल्याला प्रत्येक अपयशातून मोठं यश मिळवायला शिकवतो. दोस्तीतील विश्वासघात. मित्रांनो, जीवनात मित्र हा खूप महत्त्वाचा असतो. आपल्याला आधार देणारा, कठीण वेळेत साथ देणारा आणि आयुष्यात आनंद वाटवणारा. पण काही वेळा आपण ज्या व्यक्तीवर पूर्ण विश्वास ठेवतो, तीच व्यक्ती आपल्याला दुःख देऊ शकते. माझ्यासोबतही असं घडलं. शाळेत माझा एक जवळचा मित्र होता. आम्ही एकमेकांवर पूर्ण विश्वास ठेवत होतो, एकमेकांच्या रहस्यांची देवाणघेवाण करत होतो. एकदा मोठ्या प्रोजेक्टमध्ये मला त्याची मदत हवी होती. मी त्याला सर्व कल्पना सांगितल्या, कामाचे सगळे टास्क वाटले. मला खात्री होती की आपण दोघे मिळून उत्तम काम करणार आहोत. पण शेवटी काय झाले? त्याने माझ्या कल्पना स्वतःच्या नावाखाली सादर केल्या. त्या क्षणाला माझ्या मनात खूप राग आणि खिन्नता आली. विश्वासघाताचा अनुभव इतका वेदनादायक होता की काही वेळा मनाशी विचार येत होता, माझा मित्र असा करतोय, मीच चुकीचा होतो का? सुरुवातीला मी निराश झाले, हताश झाले आणि मनात राग पसरला. पण हळूहळू मला समजले, कधी कधी लोक त्यांच्या स्वार्थासाठी निर्णय घेतात आणि त्या निर्णयामुळे आपल्याला दुःख होते. पण आपली मूल्यं, प्रामाणिकपणा आणि सद्गुण टिकवून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. मी स्वतःला सांभाळलं, राग बाजूला ठेवला आणि पुढील कामात अजून प्रामाणिक राहिलो. त्या अनुभवामुळे मला धैर्य, संयम आणि आत्मविश्वास शिकायला मिळाले. आजही मला वाटतं, जर तो मित्र थोडा चुकीचा वागत नसता, तर मी ह्या गोष्टी इतक्या स्पष्ट समजून शिकलो नसतो. मित्रांनो, अपयश किंवा विश्वासघात आपल्याला खालच्या पातळीवर आणू शकतो, पण त्यातून आपण खंबीर बनतो. जोपर्यंत आपण आपल्या मूल्यांवर टिकून राहतो, तोपर्यंत कोणताही धोका आपल्याला अपयशी करू शकत नाही.
प्रसंग 3. पहिल्या नोकरीत अपयश. कॉलेजनंतर मला पहिली नोकरी मिळाली आणि मी खूप उत्साही होतो. नवीन वातावरण, नवीन सहकारी आणि नवीन जबाबदाऱ्या सर्व काही खूप रोमांचक वाटत होते. मी कामात खूप मेहनत करत होतो, पण काही महिन्यांतच मला एक मोठा प्रोजेक्ट दिला गेला, जो वेळेत पूर्ण करणे कठीण होते. मी ज्या गोष्टींची तयारी केली होती, त्या काही प्रमाणात अपुरी पडल्या. परिणाम, बॉसने कठोर टीका केली. सुरुवातीला मी खूप हताश झालो. मनात विचार सुरू झाले, मी का हरलो, मी खरंच यासाठी तयार नव्हतो का? काही दिवस मी स्वतःवर विश्वास हरवत बसलो. पण नंतर हळूहळू समजले, अपयश म्हणजे शेवट नाही, ते फक्त आपल्याला सुधारण्यासाठी दिलेली संधी आहे. मी माझ्या चुका ओळखल्या, काही तांत्रिक कौशल्य मी अजून शिकले नव्हते, काही वेळ व्यवस्थापन नीट नव्हते. मी मार्गदर्शन मागितले, अनुभव घेण्यास तयार झालो आणि पुढच्या प्रोजेक्ट्समध्ये मेहनत करत सुधारणा केली. त्या अपयशामुळे मी फक्त कामात सुधारले नाही, तर आत्मविश्वास, धैर्य आणि संयम शिकले. मी शिकले की अपयश आपल्याला घडवते, परंतु त्यातून सावरण्यासाठी स्वतःला सुधारायला हवे. आज मागे वळून पाहतो तेव्हा मला लक्षात येते, जर तो प्रोजेक्ट यशस्वी झाला नसता, तर मी ही धैर्य, संयम आणि अनुभव शिकला नसतो. अपयशाने मला सजग, प्रामाणिक आणि पुढे जाण्यास तयार केले. मित्रांनो, पहिली नोकरीतील अपयश हे केवळ एखाद्या टप्प्याचे अपयश होते, पण त्यातून मिळालेली शिकवण आयुष्यभर कामी आली. मित्रांनो, आज आपण पाहिलं की जीवनात प्रत्येक अपयशाचा अर्थ असतो. शाळेतील परीक्षा हरवल्यानंतर मी शिकले, योग्य पद्धतीने मेहनत करणं आणि तयारीत कमकुवत भाग ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. दोस्तीतील विश्वासघातामुळे मला शिकवण मिळाली, आपल्या मूल्यांवर टिकून राहणं आणि प्रामाणिक राहणं खूप महत्त्वाचं आहे. पहिल्या नोकरीतील अपयशातून मी अनुभवले, अपयश आपल्याला सुधारायला, अधिक सक्षम व्हायला आणि धैर्य वाढवायला शिकवते. म्हणूनच मित्रांनो, अपयश म्हणजे शेवट नाही, ते फक्त नवीन सुरुवात आहे. त्यातून शिका, स्वतःला सुधारायला वेळ द्या आणि पुन्हा पुढे जा. जीवन आपल्याला प्रत्येक अपयशातून जिंकायला शिकवते. जर तुम्हाला हा अनुभव आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा, जेणेकरून अशा प्रेरणादायी कथा तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचतील. तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही कोणत्या प्रसंगातून शिकवण घेतली आहे.